सर्व मुख्य आणि जिल्हा मार्गाचे रुंदीकरण, आपल्या परिसरातील आणि मतदारसंघातील सर्वात गंभीर समस्या आहे शेत रस्ते आणि पांदन रस्ते, ते सुद्धा आपण पूर्ण करणार. नांदुरा शहरात एक भव्य उद्यान उभारणार शेतकऱ्यांना होणार आहे. विविध प्रकारे शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणं हे कोणत्याही राज्यकर्त्याचं काम असते आणि म्हणून आपल्या वचननाम्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचा आराखडा तयार करणार, इंटिग्रेटेड कृषी व्यवसाय पार्क उभारून त्या अंतर्गत कोल्ड स्टोरेज आणि फूड प्रोसेसिंग केंद्राचे निर्माण करणार. त्याने मका आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. पशुवैद्यकीय दवाखाना किंवा शेतकऱ्याला दुग्ध व्यवसायाचा जोडधंदा, पावसाळ्यातलं पडणारं पाणी हे जमिनीमध्ये मुरून पाण्याची पातळी वाढेल आणि त्यामुळे शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं तर निश्चितच त्याच्या उत्पादनामध्ये वाढ होते आणि तो आर्थिकदृष्ट्या सबळ होतो. की प्रत्येक आमची भगिनी या योजनेचा लाभ त्याच्यापर्यंत पोहोचत आहे. 1500 रुपये दरमहा, 18,000 रुपये होईल, समर्थ होईल, आर्थिकदृष्ट्या सबळ होईल असा आपला विश्वास आहे. काही ठिकाणी आपण सिरीज ऑफ बंधारा नळगंगा नदीवरती यापूर्वी केलेले आहेत आणि काही करण्याचा आपला निर्धार आहे. हा राज्य शासनाने जाहीर केला आहे. 88,000 कोटी रुपयाला मंजुरात देऊन या प्रकल्पाला कार्यान्वित करण्याचा निर्णय शासनाने घेतला. यामध्ये लाखो हेक्टर जमीन ही आपल्या बुलढाणा जिल्ह्याची नव्हे तर मलकापूर मतदारसंघाची ओलिताखाली येणार आहे.
मागील 25 वर्षाचा कार्यकाळ आणि 5 वर्षाचा कार्यकाळ काय फरक दिसतो आपल्याला? काय?
Development is a continuous process. हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. मागे 25 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जो प्रचंड विकास केला, निश्चितही आज त्याला तोड नाही.
मुख्य जर म्हणायचं असेल तर जिगाव प्रकल्पासारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प याची सुरुवात आपण केली आणि आज जवळपास 15,000 कोटी रुपये खर्च करून या प्रकल्पाला पूर्णत्वास आणण्याचा आपण प्रयत्न करीत होतो, ज्याच्यामुळे 1.5 लाख हेक्टर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि यामुळे शेतकरी हा सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली आणि त्याची जमीन सुजलाम सुफलाम होईल अशा प्रकारचा एक प्रयत्न आपण गेल्या कालखंडामध्ये केला आहे.
शेतकऱ्यांसाठी काय विशेष तुम्ही योजना आणि काय संकल्पना आहे तुमच्या शेतकऱ्यांच्यासाठी?
मागच्या कालखंडामध्ये सुद्धा एक जलयुक्त शिवारसारखी योजना की ज्याच्यामुळे नदीचं खोलीकरण आणि नाल्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करून या ठिकाणी पाण्याची पातळी वाढवणे, भूजल साठा हा वृद्धिंगत करणे आणि त्यामुळे शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणे हा त्याच्या मागचा हेतू होता, ते आपण केला आहे. आणि आता भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यासाठी सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणं, युवकांसाठी रोजगार निर्मिती करून देणं, नवी नवी दालनं निर्माण करणं हा आपला मुख्य उद्देश आहे. आणि महिला सक्षमीकरणाच्या योजना तर आपण राबवतोच आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
एकच प्रश्न बसा मतदारांचा.
मतदारांना मी आव्हान करेल की गेली 25 वर्ष त्यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास केला. एकदा नाही, दोनदा नाही, त्यांनी 5दा 6दा आपल्याला निवडून दिलेला आहे. आणि आता सातव्यांदा पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर कर्तबगारीवर विश्वास ठेवून त्यांनी पुन्हा मला उमेदवारी दिली आहे. आपल्याला माहीत असेल की अमरावती विद्यापीठामध्ये माझ्या विधानसभेतील केलेल्या कामकाजावर एक कुमारी अलका जाधव यांना PhD मिळालेली आहे. काम केलं आहे म्हणून PhD सारखी डिग्री एका लोकप्रतिनिधीच्या कामकाजावर मिळते, हे खऱ्या अर्थानं आपल्या कामाला गौरवान्वित करणारी बाब आहे. PhDचा विषय होता आमदार चैनसुख संचेती यांच्या विधानसभा सभागृहातील कामकाजाचे विश्लेषणात्मक अध्ययन. माझे star question, calling attention, half an hour discussion आणि 292 वरची चर्चा, विधिमंडळ अधिनियम 293 वरची चर्चा, या सर्व गोष्टी, त्याचे व्हिज्युअल्स हे सर्व त्यांनी रेकॉर्ड केले आणि जवळपास 350 ते 400 पेजेसची पुस्तिका लिहून she was awarded PhD degree by Amravati University.
भाऊ भाऊ.
निश्चितच गेली 5 वर्ष विकासातून हा मुक्त राहिलेला आहे मतदारसंघ. म्हणजे it's a lost opportunity आपण असं म्हणतो की जी संधी मिळाली होती त्याचा सदुपयोग करण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत विद्यमान आमदार आणि it's a lost opportunity. कोणत्याच प्रकारचा विकास नाही आहे. एखादा रस्ता करणं किंवा एखादा पूल करणं याला विकास म्हणता येणार नाही. सर्वांगीण विकासाचा जो विचार आहे की 4 सेक्टरमध्ये होत असतो. एक हेल्थ, एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट अँड सिंचन, इरिगेशन. यामध्ये अशा प्रकारचा कोणता नाही. बंधारे तर 48 174 बंधारे आपण गेल्या 25 वर्षामध्ये बांधकाम केलेले आहेत आणि आज तशा प्रकारचं डेव्हलपमेंट काही दिसत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.